जिल्ह्यातील अहियापूर पोलीस स्टेशन हद्दीतील चक मोहम्मद भागात एक महिला कॉन्स्टेबलचा मृतदेह तिच्या घरात लटकलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. ही महिला दोन हजार एकवीसच्या बॅचची कॉन्स्टेबल होती. सोमवारी सायंकाळी महिला कॉन्स्टेबलने आत्महत्या केली. महिला कॉन्स्टेबलच्या प्रियकराचे कुटुंबीय तिच्याशी लग्न करण्यास नकार देत असल्याचे सांगण्यात येत आहे. या प्रकरणामुळे महिला तणावात होती. त्यामुळे महिला कॉन्स्टेबलने गळफास घेऊन आत्महत्या केली. कांचन कुमारी असे मृत महिला कॉन्स्टेबलचे नाव आहे. मृत तरुणी पाटणा जिल्हा पोलिसात तैनात होती. ती सध्या पाटणा जिल्हा परिवहन कार्यालयात प्रतिनियुक्तीवर आलेली होती. इन्स्पेक्टर पुनर्स्थापनेच्या परीक्षेसाठी ती गेल्या शनिवारी पाटण्याहून सुट्टीवर घरी आली होती. मंगळवारी ड्युटीवर ती परतणार होती. महिला कॉन्स्टेबलच्या आत्महत्येची माहिती मिळताच पोलिसांचा ताफा घटनास्थळी पोहोचला. पोलिसांनी प्रथम मृतदेहाची कसून तपासणी केली. यानंतर मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी एस के एम सी एचच्या मध्ये पाठवण्यात आला.